चला आता आपण उदाहरणसंग्रह चौतीस मधील दुसरा प्रश्न सोडवूया. काय दुसरा प्रश्न बघा, आपल्याला काय सांगितले, संयुक्त संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. कुठून कुठपर्यंत, एकवीस पासून ते पन्नास पर्यंतच्या. ठीक आहे, तर बघूया, सुरुवात करूया एकवीस पासून. एकवीस ही संयुक्त संख्या आहे का? तर आहे, कारण एकवीस चे अनेक विभाजक आहेत. म्हणजे एकवीस ही बऱ्याच पाड्यामध्ये येते, तीनच्या पाड्यामध्ये येते, सातच्या पाड्यामध्ये येते. हा, तर एकवीस ही काय आहे, संयुक्त संख्या आहे. म्हणजे एकवीसचे दोन पेक्षा जास्त विभाजक आहेत, म्हणून एकवीस ही काय आहे, संयुक्त संख्या आहे. एकवीस नंतर बावीस, बावीस ही सुद्धा काय आहे, संयुक्त संख्या आहे, कारण बावीस ही दोनच्या पाड्यामध्ये येते, अकराच्या पाड्यामध्ये येते. आलं लक्षात? त्यानंतर तेवीस, तेवीस ही संख्या संयुक्त संख्या आहे का? तर नाहीये. तेवीस ही संख्या संयुक्त संख्या नाहीये, कारण तेवीस ही मूळ संख्या आहे. तेवीसला कुठल्या संख्येनं म्हणजे तेवीस सोडून कुठल्या संख्येनं भाग जात नाही, म्हणून तेवीस ही काय आहे, मूळ संख्या, म्हणून आपण इथं तेवीस घ्यायची नाहीये. आता घेऊया चोवीस. तर चोवीस ही बऱ्याच पाड्यांमध्ये आहे. तुम्ही जर पाडे पाठ केले असतील, दोनचे, तीनचे, चार, पाच, आठ पर्यंतचे पाडे, दहा पर्यंतचे पाडे जर तुमचे पाठ असतील, तुमच्या लक्षात येईल या संख्या कुठल्या ना कुठल्या पाड्यामध्ये येतात, म्हणजे त्यांचे दोन पेक्षा जास्त विभाजक आहेत, म्हणून चोवीस ही काय आहे, संयुक्त संख्या आहे. त्यानंतर आहे पंचवीस, पंचवीस पण पाचच्या पाड्यात येते. त्यानंतर सव्वीस, सव्वीस ही तेराच्या पाड्यामध्ये येते, तेरा दोन्ही सव्वीस. त्यानंतर सत्तावीस, सत्तावीस सुद्धा नऊच्या पाड्यामध्ये येते, तीनच्या पाड्यामध्ये येते, म्हणजे सत्तावीसचे सुद्धा काय आहे, अनेक विभाजक आहेत, म्हणून ही सुद्धा काय आहे, संयुक्त संख्या आहे. त्यानंतर अठ्ठावीस, अठ्ठावीसला दोन न भाग जातो. त्यानंतर अठ्ठावीस संख्या चौदाच्या पाड्यामध्ये सुद्धा आहे, त्यामुळे अठ्ठावीस सुद्धा काय आहे, अनेक विभाजक आहेत, म्हणून अठ्ठावीस ही काय आहे, संयुक्त संख्या आहे. आता एकोणतीस, एकोणतीस ही संख्या संयुक्त संख्या आहे का? तर नाहीये. एकोणतीस ही संयुक्त संख्या नाहीये, कारण एकोणतीस ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही. तुम्ही जर बेचे पाडे म्हटले तर एकोणतीस ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही, तिचे अनेक विभाजक असे नाहीयेत, म्हणून एकोणतीस ही काय आहे, मूळ संख्या आहे, ती संयुक्त संख्या नाहीये. म्हणून आता आपण एकोणतीसच्या नंतर घेऊया तीस.
बघा आता तीस, तीनच्या पाड्यामध्ये तीस आहे, दहाच्या पाड्यामध्ये तीस आहे, म्हणजे तीस ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. त्यानंतर एकतीस, एकतीस सुद्धा काय आहे? कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही, म्हणून एकतीस ही मूळ संख्या आहे, एकतीस ही लिहायची नाही. लक्षात? त्यानंतर बत्तीस, बत्तीस ही सुद्धा काय आहे? संयुक्त संख्या आहे, कारण ही ह्या संख्ये बत्तीसला दोन न भाग जातो, त्यानंतर सोळा न भाग जातो. हम्म अशा प्रकारे ही बत्तीस ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. त्यानंतर तेहतीस, अकरा त्रिक तेहतीस, तेहतीसचे अनेक विभाजक होऊ शकतात, त्यामुळे तेहतीस सुद्धा काय आहे? संयुक्त संख्या आहे. त्यानंतर चौतीस, चौतीस ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. पस्तीस सुद्धा संयुक्त संख्या आहे. छत्तीस सुद्धा संयुक्त संख्या आहे. सदतीस, सदतीस मात्र संयुक्त संख्या नाहीये, कारण सदतीस ही कुठल्याही पाड्यामध्ये येत नाही किंवा तिला सदतीस सोडून कुठल्या संख्येनं भाग जात नाही. मग घेऊया अडतीस, कारण अडतीसला दोन न भाग जाईल, कारण इथं काय आहे? एकक स्थानी बघा आठ आहे, त्यामुळे दोन न भाग जाईल आणि ह्याचे अनेक अवयव तयार होऊ शकतात. त्यानंतर एकोणचाळीस, तेराच्या पाड्यामध्ये एकोणचाळीस आहे, म्हणजे दोन पेक्षा जास्त विभाजक झाले, म्हणजे एकोणचाळीस काय आहे? संयुक्त संख्या आहे. त्यानंतर चाळीस, चाळीस सुद्धा काय आहे? संयुक्त संख्या आहे. एक्केचाळीस, एक्केचाळीस ही संयुक्त संख्या आहे का? तर नाहीये. एक्केचाळीस ही मूळ संख्या आहे, एक्केचाळीस ही कुठल्याही पाड्यामध्ये येत नाही, म्हणून एक्केचाळीस लिहायचं नाही. आता घेऊया बेचाळीस, बेचाळीस ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. त्यानंतर त्रेचाळीस, त्रेचाळीस कुठल्या पाड्यामध्ये येतं का? तर नाही, त्रेचाळीस कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही, म्हणून त्रेचाळीस ही काय मूळ संख्या आहे, ही संयुक्त संख्या नाही, म्हणून त्रेचाळीस लिहायची नाही. मग पुढची घेऊया चव्वेचाळीस, तर चव्वेचाळीस ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. त्यानंतर पंचेचाळीस, त्यानंतर शेहेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस ही काय आहे? मूळ संख्या आहे, त्यामुळं सत्तेचाळीसला कुठल्याही संख्येनं भाग जात नाही, म्हणून इथे लिहायची नाही. त्यानंतर घेऊया अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि शेवटी पन्नास. तर या संख्या काय आहेत? सगळ्या संयुक्त संख्या आहेत. एकोणपन्नास सातच्या पाड्यामध्ये आहे, साती साती एकोणपन्नास. पन्नास सुद्धा काय आहे? पाचच्या पाड्यामध्ये आहे, दहाच्या पाड्यामध्ये आहे. तर ह्या सगळ्या संख्यांचे दोन पेक्षा जास्त विभाजक आहेत, म्हणून या सगळ्या संख्यांना काय म्हणायचं? संयुक्त संख्या. आपण काय केलं? एकवीस ते पन्नास मधल्या सर्व संख्या सर्व संयुक्त संख्या या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. तुम्ही काय करायचंय आता? पन्नासच्या पुढच्या शंभर पर्यंतच्या अजून कोणकोणत्या संयुक्त संख्या आहेत हे तुम्ही तुमच्या मनानं लिहू शकता. आलं लक्षात? तर आता आपण बघूया पुढचा प्रश्न.